बातमी येते पुण्यातून. पुण्यात ख्रिश्चन धर्मात धर्मांतर करण्यासाठी प्रोत्साहित करून बत्तीस वर्ष महिलेला घरात डांबून ठेवण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बंदुकीचा धाक दाखवून तिच्यावर दोघांनी सामूहिक बलात्कार केल्याचा प्रकार पुण्यातील लोहगाव परिसरातून समोर आलाय. या अत्याचाराचे मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देखील दिली गेली आहे. त्यानुसार पोलिसांनी तीस वर्षाच्या महिलेसह पंचावन्न आणि तीस वर्षाच्या पुरुषांवर गुन्हा दाखल केला आहे आणि त्यांना अटक करण्यात आली आहे. ही घटना आहे एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे लिव्ह इन मध्ये राहतात. फिर्यादी यांच्यासोबत महिलेने तिला ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण करण्यासाठी प्रोत्साहित केले, पण महिलेने ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण केले नाही. तिला घरामध्ये डांबून ठेवण्यात आलं. बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. इतर दोघा पुरुषांनी तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केलाय. त्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देखील तिला देण्यात आली. त्यानंतर तीस वर्षाच्या पुरुषाने फिर्यादीला त्याच्या घरी वारंवार तिचा बलात्कार केला. तिघांनी फिर्यादीच्या घरातील देवघरातील देवांच्या प्रतिमेची देखील तोडफोड केली आहे. पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल करून तिघांनाही अटक केली आहे. पुणे पोलीस पुढचा तपास करतायत.
मी दोन वर्षापूर्वी पुण्यामध्ये आली होती. त्याच्यानंतर मला दोन वर्षानंतर दीड वर्षानंतर थायरॉईडचा प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळे मी कलवड येथे हेल्थ फिटनेस जिम जॉईन केली. तिथे माझ्या माझी ओळख संतोष गायकवाड आणि मयुरी हिच्यासोबत झाली. तर त्यांनी मला जिम ट्रेनिंग वगैरे देतो असं सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मला म्हणजे एकदम म्हणजे विश्वासात घेतलं. येशूबद्दल माहिती सांगत होते, तुझे देव वगैरे काय नाही आहे. मी देवाचं नाव घेत होते तर मला सांगत होते ते देव वगैरे काय नाही, दगडाचे देव आहे, येशूला मान तू, तुझं इथून पुढं सगळं चांगलं होईन येशूला जर मानशील तर, असं सांगून मला एकदम म्हणजे विश्वासात घेतलं त्यांनी. प्रत्येक गोष्टी सांगत होते चांगले, येशूचं हे ते सांगत होते. मला विश्वासात घेतलं, माझ्यासोबत खूप मैत्री केली. दोन दिवसानंतर त्यांनी सागर लांडगेशी माझी ओळख करून दिली आणि मला सांगितलं संतोषने की हाच तुम्हाला आजपासून पर्सनल ट्रेनिंग देत जाईन आणि हाच तुम्हाला सगळं काही गोष्टी तुम्हाला इथं सांगत जाईन जिममध्ये. सागर लांडगे, संतोष गायकवाड, मयुरी घोडके ह्या तिघांनी माझ्यासोबत एकदम फ्रेंडली क्लोज फ्रेंडशिप केली. मला जेवायला वगैरे घरी बोलवलं. जेवायला घरी बोलवल्याच्या नंतर जेवायला गेली त्यावेळेस मयुरी नव्हती घरी आणि मी संतोषला विचारलं सागरला की मयुरी कुठे आहे? तर ते म्हटले की येते, बसा तुम्ही थोडा वेळ, ती येते. ते त्याच्यानंतर मी बसली, त्याने मला पाणी वगैरे दिलं आणि संतोष गायकवाड याने आतून दरवाजाची कडी लावली आणि सागर लांडगेने माझं तोंड दाबलं. संतोषने मला बंदूक दाखवली आणि सागर मला म्हटला की आरडाओरडा जर करशील तर तुला आम्ही कलवडमध्ये नेऊन फेकून देईन म्हणे, आणि आमच्या खूप ओळखी येत आहेत, असं आहे तसं आहे. त्याने माझे खूप घाण घाण प्रकारे माझ्यासोबत विचित्र बलात्कार केला. माझे व्हिडिओ फोटो त्यांच्या मोबाईलमध्ये काढून घेतले. वारंवार मला त्याच्यानंतर ते व्हिडिओ दाखवत होते, धमक्या देत होते, गन दाखवत होते की कोणाला काही सांगशील तर तुला आम्ही मारून टाकू, तुझे व्हिडिओ व्हायरल करू. माझ्या घरात येऊन माझ्या देवाच्या मूर्ती मला त्यांनी एका रूममध्ये कोंडून ठेवलं सहा महिने. सहा महिने कोंडून ठेवल्याच्या नंतर सागर लांडगे माझ्यासोबत सहा महिने कंटिन्यू राहत होता. मला घराच्या बाहेर पण जाऊ देत नव्हता ना कुठंच. घराच्या बाहेर नेलं तरी पण मला घरात तो सोबत यायचा आणि रोज संतोष मयुरी माझ्या घरी यायचे, मला देवाबद्दल माहिती सांगायचे. त्यांनी तिघांनी माझ्या घरातले हनुमान चालिसा, स्वामीचरित्र आणि सत्यनारायणाची पोथी, फोटो, मूर्त्या सगळं फाडून फोटो तोडले, मूर्त्या तोडल्या त्यांनी आणि नदीत नेऊन फेकून दिल्या. त्यांनी मला घरात लॉक केलं आणि नदीत फेकल्या. मी रडायची रडत होती तर त्याने मला वारंवार व्हिडिओ फोटो दाखवून माझ्यासोबत म्हणजे एकदम बेकार सागर लांडगे ह्यांनी सहा महिने माझ्यासोबत एक खूप छळ केला. मला मारहाण करत होता, माझ्यावर प्रत्येक ठिकाणी जबरदस्ती करत होता. नाही म्हटलं तर मला रोज कंटिन्यू मला दिवसातून दोन तीन वेळा व्हिडिओ दाखवत होते आणि टॉर्चर करत होते.